आरोप सुरू होते भाजपचे संजय केळकर असतील संजय केळकर तुम्ही आरोप करत होते नंतर संजय केळकर तुमच्यावर आरोप करत होते मात्र आता महायुती आहेत कशा प्रकारे पहिली गोष्ट संजय केळकरांनी कधी आपल्यावर आरोप केलेला नाही आम्ही मी सुद्धा केलेलं नाही नरेशन नाही त्यामुळे आरोप काही आम्ही एकमेकांवर हा काही कामांच्या बाबतीत

राज्यपाल युती आहे आहे आणि ती युती पुढे देण्याचं काम जर देवेंद्र फडणवीस करत असते फक्त महापालिका आहे त्यामुळे महायुती कुठेही होऊ नये ह्या मताच्या आम्ही बिलकुल नाही आणि ही माहिती पुढे देणार नाही परंतु काही गोष्टी असतात आता विधानसभा मतदारसंघामध्ये का माझे कार्यकर्ते होते तरी सुद्धा शिंदे साहेबांनी त्या कार्यकर्त्यांचा सा विचार भविष्यामध्ये होऊन भारतीय जनता पक्षाबरोबर युती व्हावी यासाठी त्यांना जागा सोडलेल्या आहेत आम्ही आमच्या काळजावर दगड ठेवून त्यांच्यासाठी जागा सोडल्या त्यामुळे महायुती होण्यासाठी आम्ही सगळीकडे जे आहेत ते प्रयत्न करतोय आणि भविष्यामध्ये सुद्धा ही महायुती काय दुसरीकडे बघितलं उल्हासनगर मध्ये कल्याण डोंबोलीचे जी माजी आमदार आहे नरेंद्र पवार त्यांनी उल्हासनगर एक विधान केलं ते म्हणजे बदलापूर अंबरना मधून धनुष्यबाणचा सा सुपडा साफ केला सांगितलं कुठलं काय धनुष्यबाण किंवा त्यांचं स्वतःच कमळ किंवा कुठलाही पक्ष काय सुपडा साफ धनुष्यबाण हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी बदलापूर अंबरनाथ आणि आमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये रोवलेला आहे त्या धर्मवीर आनंदिगे साहेबांचं कार्य पुढे एकनाथ शिंदे साहेब घेऊन जातात एका निवडणुकीमध्ये थोडासा पराभव झाला काही मतांनी म्हणून एवढंही त्यांनी उखाळून येऊ नये किंवा एवढही काही बलगाणा करू नये या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि नगरपालिकेच्या झालेल्या निवडणुकाचा वचपा आमच्या शिवसेने भाजप वारंवार महायुतीमध्येच असून भाजप वारंवार शिवसेनेला असे आरोप होत असत नाही नाही काय नाही भाजपचा एक कार्यकर्ता म्हणजे पूर्ण भाजप होत शेवटी महायुती ही नरेंद्र मोदी अमित भाई शहाजी देवेंद्र फडणवीस साहेब ठरवत असतात त्यामुळे कोणी सुद्धा सुटला एखादा कार्यकर्ता बोळातला जर काय आरोप करत असेल तर त्याचा परिणाम आहे